बाई, पोरगा सुंदर आहे, कष्ट करणार आहे, पण त्याचं लग्न करायचं आहे.
हां. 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 हां.
तर अ, मला तुझ्यासारखी सूनबाई जर असली ना, मी सुद्धा खुश राहील आणि माझी शेवटपर्यंत सेवा होईल.
हां. हं.
हां, तर माझी अशी इच्छा आहे का पोरानं पोराला पसंत करणं तुझं काम आहे.
बरं चालेल. हां. हां. हां.
हं.
मी करेल पण त्यांना मी पसंत झाले पाहिजे ना.
होईल ना, का नाही होणार?
हा ना असं.
हां,
हं. काय दारू बिरू काय पेता का?
बिलकुल नाही.
हां.
स सर्व गाई म्हशी आणि मळ्यातलं सर्व काम, घरातलंही सुद्धा.
हं. हां.
आता त्याची आई बी म्हातारी झालेली आहे ना, तर सगळं काम तोच करतोय घरातलं.
हां हां. हा का?
हो.
बरं चला आता बघू काय होईल.
तर संसारामध्ये आहे ना, तुला सुद्धा तो भरपूर अ, मदत करणार.
हं. हा का?
हो.
बरं चालेल.
आणि त्याला खूप कामाची सवय आहे.
हा का?
हो.
कोणत्या कामाची सवय?
भरपूर अम, तो शेतातलंही काम करतो आणि घरातही बी आटपू लागतो, कोणतंही काम करू लागतो घरामध्ये तो.
हा. हा का?
हो.
चालेल ना. हा.
आणि तो हातपाय सुद्धा दाबू शकतो.
कोणाचे?
अहो, आईबापांचे तर दाबतो, पण प्रसंगी बायकोचे सुद्धा दाबू शकल.
हा. हा. काय होतं पाहू आता पुढं.
हा, हो.
देवा देवा.
बाई, आ, ती खुर्ची जरा जवळ घ्यायची अशी थोडी.
हं. हा.
हां, बस. हा भाऊ, आ तुझी लग्नाची लयच वळ वळवळ चालू होती ना, ही बघ ही मुलगी आणली.
हां हां.
तुला जर पसंत झाली तर बघ काय विचार आहे तुझा.
ही आणली का?
हा, सुंदर पोरगी आहे, कष्टाळू आहे, काम करणारी, कशातच कमी नाही आहे. हा.
ही का?
हो. आणि खास पोरगी एकदम.
मला नाही बापा.
काय? अरे तुझ्या आईचा नालायक, तुझ्या शिका एवढ्या पोरीला पास करीत नाही तू.
एवढी म्हातारी बाईक मला, मी का म्हातारा आहे का? ही म्हातारी आणली तुला घे करून ती.
अरे पोरा, तुझी लय लग्नाची वळवळ चालू होती ना, ही बघ ही पोरगी मी तुला दाखवायला आणली, तर मग तुला कसं वाटतंय बोल.
हां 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 हां. ही
ही म्हणजे काय?
ही म्हातारी बायको ही तुला घे करून ही मला.
काय? अरे तुझ्या आईचा नालायक, तुझ्या शिकाय का म्हातारी आहे का?
हा तुलाच घे करून ती, मला नाही पास ती एवढी म्हातारी बायको. मी म्हातारा आहे काय? हा
अरे तू तुम्हाला त्या अडतीस वर्षाचं वय झालं तुझं.
लय झालं का?
मग
आत्ताशी तर भरात आहे मी.
म्हणजे अठ्ठ्याऐंशी होऊन देतो काय?
नाही नाही, आत्ताशी भरात तुला घे करून ती, तुला शोभन ती, मला आई शोभन ती.
अरे काय मूर्खा, अरे काय मूर्खासारखा बोलतो पर्या.
मला नाही पास ती. का बरं?
हा, तुला जाणार सोडू का मसोबाला?
मी जाणार आहे, काही करीन, तुला करते, मला नाही पासती तो अडकून का ते.
हा, इथं हे असं माझा अपमान करायला आणलं का तुम्हाला?
अपमान होऊन देणार नाही.
हा?
मग मग
हां, नाही त्याला पटली ना तर दुसरा नवरदेव दाखवतो, नाही त्याला पटली तर मी आहे स्वतः.
हा म्हणजे तुमच्यासाठी पाहायला लावलं का मला?
नाही पण बघू, मी मी कोणाचं वाईट करायला निघालो नाही.
मग हा कवर बघू. पण मग हे असं माझं इन्सर्ट करायला आणलं का?
इन्साट होऊ शकत नाही.
मग
मला हं.
ऐका दादा, मला काय पास नाही ती काय मला लागत आज सुपर पीस लागत होय.
नाही पीस तुला जम्पर शिवायचा आहे काय?
हा हे कुठं म्हातारा कोतारा घेतो ना, आयुष्य अर्ध्या वाया सोडून देतो.
अरे म्हातारी आहे.
अ? ही तुला करून घे, मला नको ती. काही आणशीन आणि दाखवून देशील मला, ये नको. नाही झालं तर चालन मावालं.
अरे विश्वशील गदडीच्या खईस.
नाही वा तुम्ही तस.
हा मेला ना असा जर मेला तर खैस वशील, कोणाला बी भूतासारखा लागशील तू.
हम्म. हा नाही मला नको, ही तुला करून घे. ही आई शोभन मला.
कोणला
मला ही तुला करून घे.
असं का?
हा
तू राय भोसडीच्या असाच राय तू बर का
तेच म्हणलं. हा हा
भाऊ. अडतीस वर्षाचं वय झालं तुझं आणि तो माझं लगीन का करीना, माझं लगीन का करीना, माझं लगीन का करीना, इकून तिकून हातुपाया पडून एवढी सुंदर पोरगी आणली तरी पण तुम्हाला पसंत नाही तुला.
हा हा मला नाही पास, तुम्हाला घ्या करून ती. मला आई शोभन ती, मला नाही करायची.
अरे असंच राहशील जन्मभर,
मी करीन मा पद्धतीनं आता, नाही तर तुम्हाला फोटो दाखवला ना म्या, माय मी घेतो करून ती.
काय करशील तू?
ही तुम्हाला करा, मला आई शोभनी.
तुला घरात राहता येणार नाही.
मी कुठे जाईन,
कुठं आई घाल मग,
तुम्ही आला तर परत येणार नाही तो मौतीला सुद्धा.
येऊच नको तू.
ही तुला कर
आमच्या खानदानीत राहायला राहायला मोकळा नाही ना.
चांगली तरी पाय एखादी.
अरे चांगली नाही तर एवढी सुंदर पोरगी आणली तर तू
ती आज आहे का तोंडात?
तेच आहे का म्हणजे? हा
म्हणजे
बस हे तुम्हाला करा.
नाही नाही पटत का हे बोलायला? काय याच्या टोपल्यात भाकरी खाते काय मी?
अपमान नाही होत,
माझ्या माझ्या अजून घरातलं खाते, अजून तुमच्या घरातलं घोडभर पाणी सुद्धा प्यायला नाही मी.
नाही पेल,
आ
हा
अपमान नाही होऊन देणार.
मा
मी मी कोणाचं वाईट करायला निघालो नाही.
मा
हा
या पर्या तू ये ना, आजपासून माझ्या घरात राहू नको.
हा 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 का तवा काढायचं का आला मग तो?
तू असं चालता होय लगे डळ डळ. हे बघ, पुढचं बोलू नको.
हा
तुझ्या
तुमचा तुमचा वाला मान नाही करतो माणूस, माझा काय मान करणार आहे तरी? हा
तुझ्या संसाराकरता एवढी उठाठेव केली मी आणि तू ना पसंत करतो ना.
मग निदानला मला शोभा नाही तर आणायची ना मग.
अरे तुझी दाढी पिकली ना.
हा का ती काय नाही पिकली सिमेंट कामं करून.
हा असं का?
हा तुम्हाला खायला घालू घालू एवढे दिवस आलो ना इडो.
बरे उपकार फेडले तू.
हा
तू आता चालता वैरून मग मग दांड्या काढावा लागेल, दांड्या.
नाही जाणार मी. दंडा मग तुम्हाला घरात पा खोलीत झोपून ठेवायला लागेल मला मग.
आम्हाला झोपवणारे कोणी नाही,
तू काही गळ्यात घालतो का मावाल्या?
काही नाही. गळ्या गळ्यात एवढी चांगली पोर तू बाप म्हणजे
हा हिच्या पाय तिला पावसा नाही माझो ग.
पण लय स्थळ येतं काय तुझ्यावरच काय पाणी नाही पडेल.
तेच म्हणलं तो पाणी नाही.
हा करायचं नाही ना माणसाला तर दुसऱ्या नाव ठेवायचं काही गरज नाही पडली.
तुला नाव ठेवलं मी मामा बापाला सांगतो.
पण मग माझ्या समोर झालं आणि ते माझं पान उतारायचं काम करायचं काम.
हा नाही नाही मामा बापाला म्हणून तुला नाही म्हणत मी, तुला मी घरी नाही आलो बोलवायला, चाल माय बायको होय.
हा हम्म?
भाऊ तू ये ना इथं घरात राहू नको बाई,
हा हा हा
हम्म.
मी चांगलं स्थळ पाहतो. चल.
एक कर ना, तुलाच घे करून, तुलाच.
हां काय आता मला आहे ना तुझी आई,
हा माझी म्हातारी झाली आता, तवाला बरोबर चालन, घे करून.
होऊ दे. आम ते माय मी पाहिल, तू तुम्हारीच्या तू असाच खैस राह.
हा
तुमच्या घरात एक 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 विचार नव्हता ना तर तुम्ही दुसऱ्याच्या लेकराला नाट नव्हती लावायची.
हा नाही नाही
नाट लावेल नाही,
हा? एक सोडून चार चार पाच पाच स्थळ या त्या मला. हा? तो का बाबा म्हणला, शिरपत बाबा म्हणला का चांगले माणसं आहे म्हणून मी आले.
बरोबर आहे. हं.
मी माझ्या पायाने आले का तुम्ही मला घ्यायला आले म्हणूनच आले ना मी.
घ्यायला आलो नाही, घ्यायला आलो मी, घ्यायला आलो.
हा? का तुमच्या घराची माती थोडी ठेवली होती, तुमचा एवढा हा हिरा काढून ठेवला चव्हाणा धावाचा.
नाही नाही, हा हिरा आहे ना,
हा
तुला घे कर,
याला याला हिरवा ठेवतो मी आता,
मग
तुला घे करून.
बरं का.
तुम्ही काय शिकवलं का नाही याला?
त्याला गण शिकवलं फक्त, त्याला एक बाणामती शिकवायची राहिली आता,
हा असे घरी माणसं आल्यानंतर त्यांचा अपमान करायचं शिकवलं का?
नाही नाही
हा
तुला घे करून ती.
बरं का बुवा? ते माय मी पाहिलं आता, तू भोसडीच्या असाच राह आता.
हा का
हा
मला सोन्याचा असेल तरी तुमचा लेख लागत नाही,
बरं
हं.
मी तशी राहील, नाही तर मला लागेल तेवढं स्थळ आहे मी तिकडं करीन. आता तुम्ही मला किती बी बाहेर बाहेर लोक ठेवलं तरी मला लग्न करायचं नाही तुमच्या लेका संग.
नाही
नाही.
मीच का उरावलो हिच्या संग करायला?
नाही, तू करूच नको बरं का.
हा नाही नाही तेच म्हणलो.
तू काशी कर तिकडं, माझ्या घरात ते राहू नको बरं का.
नाही नाही
तू जाय आता. अरे हरामखोरा, एवढी चांगली पोरगी तुला करून आणली.
ते म्हातारा काही आणतन देत गाळ्यात,
हां
हे म्हातारा काही देत गाळ्यात घालून काही आनंद करी, एवढं काय चाललंय त्याच्या आईला. ती आणतो मी मरते त्याच्या आईला. काल भेटली तिलाच घेऊन येतो, त्याला फोटो दाखवले. काही नको आणि जाऊ मागाळ्यात घालायला.
मग कमी पैकी आणू तुला, सुंदर दिसली पाहिजे ती कशी का.
हा नाही नाही काही नको आणि जाऊ, कुणी का नको गाळा घालू, तो पोरका कोणाचं वर नाही आणि.
अरे वर आणायला का ते खानदान तशी आहे का?
तेच म्हणलं मग काही नको आणि जाऊ, निदानला पोऱ्याच्या हिसाब तर पाय.
मग आता पोऱ्याचा हिसाब जर पाहिला आणि पोऱ्यानं जर कोणती आणली तर पोऱ्याला घरात नाही दा वट्यावर नाही येऊन देणार.
हा हा का? हा ना बरं बरं पाय तुला दाखवतो पाय कसे पीस आणतोय मी.
हा बरं मग पीस पीस आण तिकडे जम्पर शिवी.
हा तुला कळन आता.
हा बरं का.
नाही नाही का पाय तिला फोन करतो मी.
आता पोरी मिळाते का चूतमारीच्या?
अरे मा का लई ये लय पुरी ये बळच त्र्याऐंशी जग मुंबईला जाताना म्हण लग्न करत्यात माझं तुम्ही ड्रायव्हर म्हणलो बाई बसली शंभर then खाली उतर म्हणलो.
काय तुला? अरे तुझ्या आयचा हिरो ते शिका.
हा ड्रायव्हर आहे ड्रायव्हर असा नाही.
तू ड्रायव्हर आहे का आता ट्रॅक्टरचा का
हा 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 समजायचाच आहे.
समध्यांचाच आहे का?
दोन चाकाचा आहे चार चाकाचा आहे.
दे गाडी ठोकून अन घाल तुझ्या तिकडेच.
पाय गंमत तुला कशी बायको दाखवतो आणून आता.
हा, मला नको बायको.
हा पाय तुला उ- दोन तासात बायको आणून दाखवतो घरात बस. तू गेला आणलं कुठून धरून करी काय आला
कोणाला तुला का दोन तासात तुला आणतो का मला?
मला बी तुला म्हणला तुला आणतो.
मला नको बाबा.
हा?
बरं का, तो चांगलं होय होऊ दे तिकडं.
हा हा.
आणि पुन्हा मला तोंड दाखवू नको. मा अपमान केला तूच मारीचा, तो मा अपमान केला ना, मा दारात येऊ नको पुन्हा.
बर. हा. बर कळन तुला एक तासात बायको आणतो तुला दाखवायला परत.
हा आण तासात आण, नाही तर मग घासात आण.
पाय गंमत
हा, तासात बायका मिळत तुझ्या आईचा मादर चोर. अडतीस वर्षाचा वय झालं तरी तुला बायको मिळा ना.
घाल तिला नेऊन तुला घे करून.
ते माय मी पाहिल. बोल.
काल आणलं हो मला तुम्ही इथं हे करायला? तुमचा लेक ताब्यात नव्हता तर?
असं नाही नाही, तो ताब्यातच होता, पण तो आता काल परवा बिघडला जरासा.
हा का बरं? त्याचं कुठं असेल तर भाजून टाका ना. काला दुसऱ्याच्या लेकरांना नाट लावी तरी?
नाही नाही, नाटबीट काय नाही लावला.
हा
हे कसं झालं, त्याला कोणीतरी त्याच्या डोक्यात काहीतरी बटाटे घातले म्हणून त्याचं डोकं बिघडलं, नाही तर लय पोरगा शांत होता तो.
हा हम्म. मला म्हातारी म्हणतो.
नाही नाही, आता त्याचं डोकं बिघडलं म्हणून तो म्हातारी म्हणायला लागला.
हं? हं? हाय का म्हणे तेच त्याच्या तिच्या तोंडावर याला त्याच्याला काय खायचं आहे काय?
काय माहिती. नाही नाही, तो आहे ना दोन चार दिवसात बिघडले. आता त्याला त्याचं लग्नच नाही होत.
मग
आता तो असाच राहणार आयुष्यभर.
आता तुमचं एवढं वय झालंय, पोरगी पाहायला जर आली तर कसे बोलावं लागत असतं, किती प्रेमाने बोलावं लागत.
हा मग असं तो
मी तुमच्या घरी कबर पाणी तरी पेले का सांगा मला तुम्ही.
नाही नाही नाही,
काय केलं मी तुमच्या घरी येऊन बोललो बसलो निघून आले.
बस बरोबर.
हा मग काय वाईट बोलले का मी कोणाला सांगा मला तुम्ही.
काहीच नाही, काहीच नाही.
हा आणि मग नाही बाई, आपल्याला तर या गावात सुद्धा सोयरीक करायची नाही.
बर,
मी कुठंही सोयरीक करेल पण मी या गावात नाही करणार.
काय नाही काय नाही. एक असं करू आपण, तो पोरगा जरी नाही म्हणला ना तर पण माझी सुद्धा अपेक्षा आहे का पोरगा नाही म्हणला तर पण मुलीला नाट लावणं चांगलं नाही.
हा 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 बरोबर आहे.
तर मग माझ्याबरोबर लग्न करायला काय हरकत नाही.
डोक्यात आहे का बाबा तू? आता दहातून पाच राहिले तवले वर्ष सहा महिने तू वर जातील खरकावर. मी तशी तो नावाची कुक बिगर कुकाची बसू का?
पण मग एवढी इस्टेट नावावर करून घेतलं
काय करतो त्या इष्टीला?
का?
हा मला नाही करायचं बाबा, तो लेका संघ करायचं नाही, तो आज संघ करायचं नाही लग्न.
त्या पोरासारखं मी नाही ना, मी प्रेमळ आहे ना.
नको बाबा, तुला काही लोणच्यासारखं खायचं नाही भाकरी संघ. मला करायचंच नाही लग्न. तो एवढं वय झालंय, तो आज संघ नाही मला लग्न करायचं.
नाही लोणच्या सारखं नाही खाल्लं तर कैरीसारखं, मग पिकेल्या आंब्यासारखं तर चोखता येईल ना.
नको, कसंच नाही खायचं, तसंच नको मला, काय नडेल नाही.
का पिकलेला आंबा गुळमाट असतो, कच्ची कैरी तरी आंबट राहते.
जाऊ दे, असू दे. हम्म
कच्च्या कैरीला काय आहे, तोंड दात आंबून जात्या.
हम्म
पण आंबा जेव्हा पिकतो ना गोड रस असतो त्याच्यात.
हम्म मला जमणार नाही आणि मला करायचंच नाही बाबा लग्न. मला काय तू आता याच्या पुढं स्थळ दाखवू नको आणि तू पण येऊ नको.
नाही पण माझी अपेक्षा होती बुवा.
नको नको, मला तुझी अपेक्षा नको दाखवू आणि तू येऊ पण नको बाबा मला.
हं.
बरं म्हातारा नवरा केला तर ना लोक मला नावं ठेवतील ना.
नाही लोकांचा काय, लोक गोड्यावर बसू देते नाही, पायी पायी चालून देते नाही. आपण इस्टेट पाच आणि पिकलेला आंबा गुळमट आहे का नाही चाकून पाहायचा.
जमणार नाही मला. आणि तो पिकेला आंबा कवा जाईल उडून, म्हणजे बस ते मी विधवा होऊन.
का लावी तुला
मग मग काय मी कुकू लावून हिंडल का?
चॉकलेटी टिकली लावायची.
का आला ती चाकलेटी चुकलटी? नको बाई, मला जमणारच नाही, मला करायचंच नाही लग्न आता.
हं? मग आता काय करायचं?
नाही राह, मी अशी राहील तरी चालेल.
असं आहे का?
हा, पोरांना दाखवायला नेलं आणि पोरग नाही म्हणतं आणि बाप म्हणतो मीच लग्न करतो. सांग बाई, आता इस्टेटीसाठी काही जिंदगी बरबाद करून घ्यायची काय? हा करणार हो. फार वैताग आणलं बाई या लोकांनी माणसाला.
हुशार असल्यामुळे ना जाऊ दे, जे व्हायचं ते झालं.
म्हातारा दाखवतं काही मागणी दाखवतं काही दाखवतं काय म्हाताऱ्याचं काय काम आलाय.
काय बडबड चालली रे तुई? हा
काही आणतं मला दाखवून देते ई पोर कर त्या पुरीचं होतं रे कवडीचं ताच. सात आठ पोराची आई ती बिगर लागण्याची दिसती का ती? ए
अरे तिला का पोरं झाले का येड्या? तिचं लग्नच नाही अजून.
ए नाही, सात आठ दहा पोरं होईल ना तिला.
हा येडा आहे तू.
याडाय मग तिच्या गळ्यात मंगळसूत्र, कानात ते
अरे भाऊ तिचं लग्न नाही होईल
तिनं तुला सुद्धा पास केला का? मी ऐकतोय कावाचं तुमच्या गावात. तू म्हण नाही त्यांना गेलं मी आहे ती तुला काय दुन दूध सुटली मोकार?
आता. ती थोडी खेळेल पोरगी वाटली मला, खेळेल.
मग कस काय तू आणलं तुझ्या घराचं वाटोळं करायचं का तुला?
जाऊ दे चल.
हा नाही तर पाय तुला एक तासामध्ये मी पोर आणून दाखवतो दहा मिनिटात.
तू
हो तो फुटू दाखवला का?
हा
तोच पीस आणतो बाय, कसा आहे वस्तू कशी जे आले बाय.
पीस का आता चिकन आहे का मटन आहे?
नाही नाही पोर.
हा पोर तू आणणार आहे असं?
हा अरे ती आली तर अशी पदर टाकून मा पुढे बसली ती, नवरा करायच्या हिसाबाची काय ती, सारं गाव फिरून येईल दिसती ती.
तुला काय माहित?
तिच्या वागण्यावरून कळत आहे ना. तिला मी खुणावलं तेव्हा पदर घेते डोक्यावर. हे
ए जाऊ दे, लोकांचं जुनं धुतल्यापेक्षा ना आपलं आपलं पाय.
हम्म पाय गमत मी फोन करतो इकेला.
चाल तू एक काम कर, उठ बरं इडून, तो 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 पाय.
हा मी तर पाहा ना तुला एक तासात पोर आणून दाखवतो.
अरे उठ इडून, तुझ्या आईला नाही निसा बडबडच करतो आराम करून.
हा
एक तासात दाखवतो, अर्ध्या तासात दाखवतो, दोन तासात दाखवतो.
निदानला तुझ्या घराला सून शोभन खानदानीला येत पाय
अरे तू दाखव तर खरं, भुकतो का ना
आणतो पाय एक तास. तिला फोन केला, ती म्हणली आले मी बस मध्ये आता.
असं का?
हा दाखवतो तुला कसा पीस येतो.
तुझ्या आईचा करणीचा पिंड तुझे शिका पाहतो ना.
हा पाय गंमत नाही तर तू म्हणशील नाही आले एक आल्याला नाही तो पाय पडले तर सोडून देईन.
खरं तू का ती?
खानदानी खानदानी ती बी मी बी.
तू का आता रायवळाच्या पोटचा दिसतोय तुझ्या आईचा माधव.
हा मग तो तो नाडला मी काही घेतो करून.
आईला या पोऱ्याने ना याचे लग्न करता करता यानं पार मला वैताग दिला. इकून तिकून आणली चांगली पोर, यानं नापसंत केली. मग आता कोणाची आणतो आणि कोणाची नाही. मला अर्धी भाकर सुद्धा पोटाला ग- खपत नाही. हां, मरायची पाळी आणली. मग आता कंची आणतो आणि कंची नाही कानू तिच्या आईला काय करील तेव्हा खरं बुवा. बसतो आता. रामकृष्ण हरी.